जिल्हा विकास समन्वय आणि सनियंत्रण समितीचे अध्यक्ष तथा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली काल नियोजन भवन येथे बैठक संपन्न झाली. जिल्हा प्रशासनाच्या समन्वयाने जिल्ह्याचा विकास करण्यासाठी दिशा समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या समितीच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजना, विविध विभागांना दर्जेदार पायाभूत सुविधांची कामं सुनिश्चित करून आणि योजना त्यांच्या इच्छित लाभार्थ्यापर्यंत पोहोचतील याची खात्री करण्याचं आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळेस केलं. तसंच प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात कामकाज करताना येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी प्रशासनाने लोकप्रतिनिधींशी चर्चा करणं आणि योग्य मार्ग काढण्यासाठी प्रयत्नशील राहावं. तसंच जिल्ह्यातील सर्व शाळा स्मार्ट शाळा करण्यासाठी शंभर कोटी निधी आराखडा तयार करून कार्यवाही करण्याबाबत सूचना दिल्या. जिल्ह्यातील स्मार्ट आरोग्य केंद्र तयार करण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा असं आवाहन देखील श्री श्रीकांत शिंदे यांनी केलं. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.